नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही यूट्यूब चॅनेल. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या मुलाखती घेतल्या, पण आज पहिल्यांदा आपण कृषीशी संबंधित मुलाखत घेत आहोत. आपल्या इथे प्रशासनामध्ये कृषी, वित्त आदी विभागात सेवा बजावल्यानंतर 2017 साली सेवानिवृत्त झालेले गोरोबा संग्राम टाकेकर या व्यक्तीने एक प्रयोगशील शेती करण्याचा चंग बांधला आहे आणि त्यांनी आपल्या गावी म्हणजे बोळेगाव बुजुर्ग, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा Latur येथे चिया सीड नावाचं पिकाचं उत्पादन घेण्यास सुरुवात केलेली आहे. तर त्यांनी या क्षेत्राकडे का वळले, या क्षेत्रात येणाऱ्या अडचणी काय आहेत, नवीन पद्धतीचं पीक घेण्यासंदर्भात त्यांना काय काय करावं लागतं आहे, कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं आहे, ही शेती कशी उपयुक्त आहे, ही करायची की नाही करायची, असा प्रयोग इतरांनी करायचा का, आदी संदर्भात आपण त्यांच्याशी मार्गदर्शन घेणार आहोत. नमस्कार टाकेकर साहेब.
नमस्कार सर.
नमस्कार. काय हे चिया सीड हा काय प्रकार आहे?
चिया सीड सर हे मूळ पीक हे मेक्सिको अमेरिकेतलं पीक आहे. आपल्याकडं भारतात सध्या आपल्या महाराष्ट्रात तर आता 4-5 वर्षातच आलेलं आहे. पूर्वी हे पीक नव्हतं आपल्याकडं. चिया सीड हे एक सुपरफूड म्हणून खाद्य आहे.
अच्छा.
हे अमेरिकेमध्ये याचा सर्रास वापर केला जातो आणि याची जास्त उत्पादन अमेरिकेमध्येच होतं. भारतात आता सध्या इकडं पण चालू झालेलं आहे. हे चिया सीड हे आम्हाला उत्सुकता होती की ह्याच्यामध्ये नेमकं हे पीक कसं आहे.
हो.
मग त्या ह्याच्यामध्ये आम्ही 5-7 शेतकऱ्याकडे सुरुवातीला जाऊन भेट दिली, हे पीक कसं आहे बघितलं गेल्या वर्षी. मग यावर्षी पेरण्याचं नियोजन केलं. मग पेरण्याच्या पूर्वी पण सुरुवातीला हे पेरायचं किती हे तर इतकं मोहरीपेक्षा पण खूप लहान बी आहे.
अच्छा.
तर पेरण्यापासून आम्हाला खूप अडचण आली ती.
हो.
मग शेवटी आम्ही ते कांदा पेरणी यंत्र वगैरे कोणतं वापरलं नाही. आपल्या बैलाच्या तिपणीच्या मागं खत मिक्स करून हे पेरलं सुरुवातीला. पण हे पेरत असताना नेमकं अंतर किती ठेवायचं हे ज्या ठिकाणी माहिती घेण्यासाठी गेलं तिथं पण अद्ययावत माहिती मिळाली नाही. परंतु ज्यावेळेस पीक हे उगवून आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे 24 इंचाच्या मधले जर अंतर असेल तर आंतरमशागत कोळपणं वगैरे चांगल्या प्रकारचं होऊ शकतं. आणि या पिकामध्ये असं किचकट काहीच नाही, फक्त पेरते वेळेस बी खोलवर न जाणे याची दक्षता मात्र घेतली पाहिजे.
नाही, आम्हाला एक उपयुक्त आहे.
आणि सुरुवात
आज शेती करायची म्हटलं ना तर आम्हाला कमी मेहनत पाहिजे, कमी दिवसात कमी मजुरीच्या पिरियडमध्ये आणि कमी पाण्यावर येणारं पीक पाहिजे, तर हे सीड जे आहे तर किती दिवसाचं पीक आहे, याला किती पाणी लागतं?
हां हो हां. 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 हे पीक साधारणतः 100 ते 120 दिवस, म्हणजे पेरल्यापासून ते रास होईपर्यंतचा कालावधी.
बरं. होय.
120 दिवस काय आपणाला प्रत्यक्षात पेरल्यानंतर लागले नाहीत, कारण मी साधारणतः 17 नोव्हेंबरला म्हणजे उगवण झाले त्याची बियाची, मग 2-3 दिवस अगोदर त्या अगोदर पेरलं होतं.
होय. होय.
तर साधारणतः ह्याला 4 पाणी चांगले जर असतील तर सुरुवातीचं एक पाणी म्हणजे उगवण होजेपर्यंत रेन पाईपनं दिलं तर सगळ्यात उत्तम राहील.
हो.
नसेल तर स्प्रिंकलरनं देखील होऊ शकतं. फक्त एक राहतं की याच्यामध्ये बी खूपच लहान असल्यामुळं हे मातीत मिक्स झाल्यानंतर वरून तर आपल्याला बी कळतच नाही म्हणजे नेमकं कुठं आहे ते.
हो, हो.
मग ती पेरते वेळेसच आपण जर थोडं वर पेरलं म्हणजे जास्त खोलवर न जाता तर बियाची उगवण क्षमता 100% होती. आणि पेरते वेळेस जे आहे ते याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी बाजरीचं बियाणं जर असेल ते भाजून, किंवा बाजरी जर नको वाटत असेल तर सरळ सरळ 10-26-26 खतामध्ये हे पूर्ण 1.5 किलो बियाणं जर मिक्स करून आपण पेरणी केली तर 4 ते 5 दिवसामध्ये रानवल्लं करून जर पेरलं असेल तर 4 ते 5 दिवसामध्ये उगवण क्षमता होती.
हो. नाही, या बियाणामध्ये ना बाजरीचं बियाणे भाजून का वापरायचं?
परंतु हां, भाजून कशासाठी की ते उगायला नाही पाहिजे म्हणून.
का का का? हो. बरं.
फक्त ते हे बियाणं जे आहे ते मिक्स करण्यासाठी, म्हणजे जेवढं तुटक होईल तेवढं उगवण क्षमता म्हणजे पीक जोमानं येईल आणि त्याची फुटवे देखील जास्त होतात.
बरं. होय. अधिक किती उत्पादन एकरी होऊ शकतं या पिकाचं?
आता याची चांगली मशागत जर झाली आणि पाणी पूर्ण जर 5 पाणी जर झाले याचे 4 क्विंटलपासून ते 7 क्विंटलपर्यंत 8 क्विंटलपर्यंत उत्पादन निघते त्याचं
हो. म्हणजे 120 दिवसामध्ये साधारणतः म्हणजे बरं.
120 दिवसामध्ये. हो.
मग इतर पिकं जी आहेत ना, ऊस आहे, सोयाबीन आहे, या पिकाच्या तुलनेत हे परवडतंय?
आणि हां, परवडतं खूप.
हो.
कारण कसं आहे याचा आत्तापर्यंतचे जे भाव होते याचे 15,000च्या पुढे 20, 25, 35, 35पर्यंत विकलेले आहेत.
बरं.
या पिकाला कुठल्याही प्रकारचं औषध नाही, खत नाही आणि कोणतेही प्राणी जसं रानडुक्कर आहे, हरिण आहे किंवा आणखी कुठले हिंसक पशु याला खात नाहीत किंवा ह्याचा वास वगैरे असल्यामुळं ते जनावर जवळ पण येत नाहीत त्याच्या.
नाही, कितीतरी चांगलं आहे. आज आमच्याकडे काय प्रश्न आहे, डुकराचा प्रश्न आहे, हरिणाचा प्रश्न आहे, जनावरं या पिकं खातात.
हां. हां. हां.
मग याला डुक्कर, जनावरं पीक त्याचं पाला पाचोळा हे खातच नाहीत ते.
नाही नाही, कुठलंच नाही त्याच नाही नाही, बिलकुल त्या पिकाला म्हणजे कीड लागत नाही.
हो. हो.
त्याच्यानंतर कुठलाच हिंसक पशु जसं हरिण आपलं डुक्कर आहे किंवा हरिण आहे किंवा असलं कुठलंच प्राणी ह्याला शिळी देखील ह्याला खात नाही.
हो. होय. हो.
कितीतरी चांगला आहे की.
निघालेला भुसा आहे तो भुसा देखील जनावर कोणचं खात नाही त्याला.
हो, हो. अरे वा! हे पीक काढण्यासाठी काढत असताना असं काही आहे का की करडईसारखं वगैरे की त्रासदायक आहे किंवा खाजरं सुटणं आहे?
हां. नाही नाही, काहीच नाही. ते काढणीला पण सोपं आहे.
होय.
म्हणजे आपण सरळ कोयत्यानं त्याची कापणी करू शकतो, काही एक अडचण नाही.
हो. होय.
हार्वेस्टिंग का होऊ शकत नाही?
हो.
कारण त्याचं इतकं लहान बी आहे की हार्वेस्टिंगमध्ये ते काढणं शक्य नाही ते.
हो. उडून जातं. बरं. हं.
म्हणजे आत्ता तरी सध्या उपलब्ध नाही तसे. आता ह्याची साधारणतः 120 दिवस होण्याच्या अगोदरच रास होती त्याची.
बरं. होय.
तर ही साधारणतः रास म्हणजे एकदम पिवळं जरद पडते ती आणि वाळल्यानंतरच हे कापणी करायची त्याची.
होय.
कापणी करत असताना त्याच्या जागेवरच पेंड्या बांधायच्या आणि जागेवर पेंड्या बांधून उभ्या अशा एकाला एक लावून वळचणी करायची त्याची.
हो. म्हणजे तिळाच्या वगैरे ठेवतो त्या पद्धतीनं.
तिळाच्या जसे आपण हे करतो.
हो. हो.
आणि याची रास जी आहे ती ट्रॅक्टरवरच्या मशीनवर होऊ शकते.
बरं.
फक्त एकच त्यात काळजी घ्यायला पाहिजे की ट्रॅक्टरची मशीनची जी गती जी आहे ती गती कमी ठेवायला पाहिजे.
होय. कमी कर. बरं.
म्हणजे सोयाबीन आपण 15वर जसं ठेवतो तसं ह्याचं 10वर मशीन ठेवली की ती चालू शकते. फक्त लांब गेल्यानंतर परत जी गुळी निघालेली असती ते डबल परत मशीनमध्ये टाकून घ्यावं लागते आणि नंतर मग चाळणी करून हे बियाणं नीट करून घ्यावं लागतं ते.
नाही, Latur जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती एकरात हे पीक पेरलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याचा काय अनुभव आहे?
आता साधारणतः आता दावणगाव तालुका उदगीर येथे जवळपास 10 ते 15 शेतकऱ्यांनी याचं उत्पादन घेतलेलं आहे आणि रिझल्ट सगळ्याचे चांगले आहेत.
होय. होय. नाही, तुम्ही असं का, तुम्ही कसे काय वळले याच्याकडे?
पुन्हा
कुठलं बघितलं तुम्ही, कुठून कुठल्या शेतकऱ्याचं उत्पादन बघितलं?
नाही, मी काय केलं की ती चिया सीड ऐकून होतं फक्त, मग ते थोडी माहिती घेतल्यानंतर पुन्हा दावणगाव येथे काही शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी पेरलेलं होतं.
हो. होय.
मग त्यांनी खूप म्हणजे सांगितलं त्यांनी माहिती, मग ते इच्छा झाली की ही पेरायलाच पाहिजेत, कुठला त्रास नाही काही नाही. आणि हे शेतकऱ्यांना या पिकाकडे वळायला बिलकुल काही अडचण नाही, कारण हरभऱ्यापेक्षा कितीतरी पटीने याचं उत्पादन म्हणजे मालाला भाव मिळू शकतो. उत्पादन जरी हरभऱ्या एवढं निघत नसेल पण ती क्वांटिटीला जी आहे ती ह्याचे रेट चांगले आहेत.
हो. होय. मग इतर शेतकरी जे आहेत ते तुम्ही लागवड करणारे आहेत ना, असं विचारविनिमय करता का याच्यावर कुठला रोग पडला आहे, कशा पद्धतीने काढायचा आहे, भाव कसा मिळवायचा आहे?
हां हां. हो, ते त्या ह्याच्यामध्ये बाकीच्या शेतकरी ज्यांनी पेरलेले त्यांनी एकमेकाचा संपर्क केला आम्ही त्यात किंवा याला मार्केट कुठं आहे.
होय. बर.
आता ह्याचं मूळ मार्केट म्हणजे जास्त मध्य प्रदेशमध्ये त्याचं जास्त विक्री होती त्याची.
होय. बर.
आता काही जण मग इथं रायचूर आहे कर्नाटकमध्ये, तिथं पण त्यांनी खरेदी चालू केली आहे म्हणजे विक्रीची.
हो. नाही, पण याचा उपयोग काय आहे? आता हे जे उत्पादन आहे, हे जे सीड आहे, हे काय भाजीसाठी वापरतात किंवा काय वापरतात काय?
हां हां. नाही, हे एक पौष्टिक खाद्य म्हणून तिकडं याचा वापर होतो जास्त.
बर.
आता काही ठिकाणी जी मोठी शहरे आहेत त्या मोठ्या शहरामध्ये जसं सरबत आहे, सरबतमध्ये 1-2 चमचे टाकून हे केलं जातं.
बर.
याचा वजन कमी करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी ह्याची खूप मोठी कोरोना पिरियडमध्ये ह्याचं खूप म्हणजे लोकांनी याचं सेवन केलेलं आहे आणि त्यांना चांगलं गुण पण आलेलं आहे.
हो.
ते फक्त काही जण काय करतात, रात्री पाण्यामध्ये भिजवून ती तसंच पितात सकाळी, किंवा काही जण खाण्यामध्ये जे आहे ती सरबत, हे लिक्विड म्हणजे काय याचं पाणी पडल्यानंतर ती असं चिकट होत असल्यामुळं ह्याचं सरबतमध्ये घालून बरेच जण पितात.
हो. हो. म्हणजे आता आपण टमाट्याचं पीक घेतलं, अनेकदा मोठ्या प्रमाणात भाव मिळतो आणि बहुतेक वेळा बांधावर किंवा कुठेतरी टाकून द्यावं लागते.
हां. हां. हां.
अशी स्थिती याच्या उत्पादनाच्या बाबतीत येते का?
आता याच्यामध्ये कसं आहे की ह्या मालाला आता हा माल कंटिन्यू 2 वर्ष 3 वर्ष जरी राहिला तर काहीच होत नाही त्यांना.
हो. काही होत नाही. बरं. हो.
एक ज्यावेळेस वाटलं आपणाला की आज भाव कमी आहे, थोडं थांबा.
होय.
आपण जसं आता सोयाबीनला जसं आपण 8-8 10-10 महिने थांबतो, तसं ह्याचं मार्केटची तशी पोझिशन नाही.
होय. बरं.
याचा फक्त आल्यानंतर आवक जी आहे, आता ह्याचं माल मार्चमध्ये चालू होतं मार्केटमध्ये, 1-2-3 महिने भाव थोडा एखाद्या वेळेस कमी होऊ शकतो, परंतु नंतर ह्याच्या मालाला उठाव आहे. आणि ह्या वर्षीचं पीक हे 2-3 वर्ष काहीच म्हणजे त्याला काही खराब व्हायचं कारण नाही, काहीच नाही,
होय. बरं. बरं. मग याला काही असं विशिष्ट जमीन लागते का? चिकनी आहे, काळी आहे किंवा गोरगार आहे?
काहीच नाही. आता यांना आपल्या हलकेपासून माळरानाची जमीन फक्त पाणी तिथं मिळावं असं सोय पाहिजे.
होय. बरं.
हलकी, मध्यम, भारी कुठल्याही जमिनीमध्ये हे येतं, ह्याला काही एक अडचण नाही.
मग हे पीक घेण्यासाठी आता तुम्ही स्वयंस्फूर्तपणे कामाला लागलेले आहेत.
हां.
मग यात कृषी विभाग असं काही मदत करतंय का किंवा मार्गदर्शन करतंय का?
नाही, आपण कृषी विभागाकडे मदत मागायला पण गेलं नाही आणि आपल्या आपल्या प्रेरणेतून केलं.
बरं.
उलटं कृषी विभागातले अधिकारी जे आहेत त्यांना मी पाहण्यासाठी बोलवतो, बाबा हे असं असं आम्ही केलं आहे, तर तुम्ही बघा.
हो. हं.
ते व्हिजिट पण दिलं त्यांनी.
नाही, हे कुठला हंगाम आता पेरायला पाहिजे असं?
ह्याला साधारणतः नोव्हेंबर फर्स्ट वीक ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत देखील आपण पेरू शकतो.
होय. आपण पाहतो अनेक पिकाच्या संदर्भात आहे ना, द्राक्ष उत्पादक संघ आहे, कांदा उत्पादक संघ आहे.
हां.
तर असं तुम्ही या चिया सीडच्या संदर्भात असं काही एक संघ स्थापन करून किंवा प्रत्येक गोष्टीला फेस करता यावं यासाठी असं काही प्रयत्न आहे का, केला आहे का?
हां. हां. नाही, आता त्याचं नियोजन चालू आहे.
बरं.
यावर्षी जी शेतकरी जी होते त्यांनी गडबडीनं माल विकला, काही आणखी आहेत परत, पण ते कम्युनिकेशन आहे, पण एक एकत्रित येण्याचं जे आहे अजून ते आणखी झालेलं नाही.
बरं. हो.
त्याचं भविष्यात म्हणजे एकमेकाचा सल्ला घेऊन आम्ही तेही करू, म्हणजे एकत्रित जे आहे ते.
बरं. आता अनेकदा बघतो आपण सोयाबीनच्या भावाचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, याच्या तुलनेमध्ये हे सीड घेणं अत्यंत उपयुक्त आहे.
हां. हां. हो, हो.
तर तुम्ही अनेकाला कसं प्रोत्साहित करणार आहेत, कसं मार्गदर्शन करणार?
नाही, आता जेवढे संपर्क सुरुवात आली ते आजूबाजूचे शेतकरी आणि जाणारे कुठलं पीक आहे हे प्रत्येकजण विचारायचं कुतूहलानं, आणि त्यांना सांगायचं की हे असं असं पीक आहे चिया सीड, याला रोगराई नाही, काही नाही, पुन्हा याला जनावर ढोर खात नाही, काहीच नाही.
हो. हो.
हे लावलं तर 100 दिवस ते 120 दिवसामध्ये येतं याला.
नाही, बरीचशी शेती म्हटलं ना, शेतीकडे लोक वळायला तयार नाहीत.
हां. हां.
तर आपल्या परिसरात असं काही आहे का हो, शेतीकडे आकर्षण होणारे किंवा शेती उत्पादनासंदर्भात उत्सुकता असणारे?
नाही, आता ह्याच्या सर कसं आहे, चिया सीड ऐकून होतं प्रत्येक बऱ्याच जणांना विचारलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी पेरल्यानंतर प्रत्यक्ष पीक बघितले लोकांनी, रास बघितले जागेवर, हार्वेस्टिंग कसं करतात, तेव्हा आता लोकांची काही मानसिकता झाली गावातले की आम्ही ह्या वर्षी पेरू.
बरोबर. म्हणजे आता येत्या हंगामात हे पीक आणखी वाढेल आपल्या परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये.
100% वाढणार सर.
अशा कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही एक अभिनव असा प्रयोग करताय, तर शासनानं किंवा कृषी विभागानं आपल्याला काय मदत केली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हां. नाही, आता यांनी असं जर शेतकऱ्यांना व्हिजिट करायला आले, आम्ही शेतकऱ्याला दुसऱ्या सांगणं जाऊन त्याच्यापेक्षा विभागातर्फे जर आलं की बुवा असं केलं तर तुम्ही जास्त फायदेशीर राहील.
हो हो. होय.
एकच पारंपरिक पीक घेण्यापेक्षा नवीन काहीतरी आपण करता आलं आणि लोकांना पण सांगता आलं.
हो.
आज याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला काही अडचण आली तर याच्यात एवढा अभ्यास झाला की आपण बसल्या ठिकाणी सांगू शकतो की बाबा एवढं तुम्ही अंतर ठेवा, एवढं याचं खुरपणी ह्या ह्या टायमाला करा.
होय. बरं.
याच्यामध्ये एकच दक्षता घ्यायची, एकदा पेरलं उगवून झाल्यानंतर 3 8 या 4 आठवड्यामध्ये गवत आलं मधलं, जर गवत नसेल त्या रानात तर काही प्रश्न नाही, पण समजा काही ठिकाणी रान हलके असल्यावर तर त्याची खुरपणी मात्र वेळेवर करावं लागते.
मग तुम्ही या भागात हे जे पीक घ्यायचं आहे चिया सीडचं, तुम्ही कोणाला जर घ्यायचं असेल तर कधी मार्गदर्शन करायला तयार आहेत असं?
जसं हां. हो, केव्हाही केव्हाही शेतकऱ्यांना.
बरं. आणि मग त्यासाठी तुम्ही तुमचा एखादा मोबाईल नंबरही देऊ शकता, देणार तुम्ही?
हो हो, चालेल.
तर अशा संदर्भात, या पिकाच्या संदर्भात कोणाला जर या भागातल्या प्रयोगशील शेतकऱ्यांना मार्गदर्शन पाहिजे असेल तर या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईलवर आपण टाकेकर यांच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेऊ शकता.
हां. हो.
मित्रो, आपल्या शेतीमध्ये अनेकदा असं म्हटलं जातं की रोजगारच मिळत नाहीत, आज बाहेरही रोजगाराच्या संधी नाहीत, तर कमी क्षेत्रात देखील अत्यंत चांगल्या पद्धतीनं कमी पाण्यावर कमी मेहनतीवर या चिया सीड बियाणाचं उत्पादन तुम्हाला घेता येतं आहे. आपण या पद्धतीनं या व्हिडिओपासून प्रेरणा घेऊन उत्पादन घ्यावं आणि या पिकाच्या संदर्भात काही अडचणी असतील तर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपण संपर्क साधावा. नमस्कार.
नमस्कार.